वारीला ना मी खऱ्या अर्थाने गेलो नाहीये, पण मला एकदा जायचं आहे. पैसे खिशात किती आहेत हे विचारणारं कोणी नसेल, पण प्रवास आपल्या विठ्ठलाच्या भेटीचा सुरू आहे आणि आपल्याला त्यातून आनंद मिळतोय. मला असं वाटतं असा प्रवास आपल्या आयुष्यात सुद्धा सुद्धा घडावा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. हिंदू नववर्षाची सुरुवात झाली आणि याच निमित्ताने एक नवीन चित्रपट तुमच्या भेटीस येणार आहे, तो म्हणजे वारी. आणि या निमित्ताने प्रणव माझ्यासोबत आहे. कसं आहे?
एकदम छान, एकदम छान.
काय सांगशील की वारी हा नवीन चित्रपट घेऊन येतोयस आणि आजच त्याचा मुहूर्त पार पडलाय, किती छान वाटतं आणि किती ब्लेस वाटतं?
खूप भारी वाटतंय. मला असं वाटतं की नवीन वर्षातला आजचा हा पहिला दिवस आहे. तसं पाहायला गेलं आपण आता आणि कामाची सुरुवात आज होते आहे. काल प्रयोग होते माझे, वस्त्रहरणचे 2 प्रयोग होते. शोभायात्रेमध्ये आम्ही सामील झालो होतो सगळेजण आणि त्याच्यानंतर आज लगेच सिनेमाचा मुहूर्त. सो भारी वाटतंय यार की 2 दिवस आपल्या आयुष्यातले इतके कमाल जावे, आपलं काम करताना जर जावं आणि कलाकाराला काम करायला मिळणं याच्या पलीकडे काय आनंद असतो. बरोबर.
पण पुन्हा एकदा प्रसाद दादा, वैभव सर आणि दिग्दर्शकही तेच, म्हणजे दुसऱ्यांदा तो काम करतोय.
हो.
किती पुन्हा एकदा हे भट्टी जळणार आहे असं वाटतं आणि कशी सुरुवात सुरू आहे?
एकदम भारी वाटतं. मला असं वाटतं ना, नितीन सरांबरोबर काम करायला मिळणं ही ट्रीट आहे. मी जिलबीच्या वेळेलाच खूप इम्प्रेस होतो त्यांच्या कामावरनं आणि जी पद्धत आहे त्यांची काम करण्याची अतिशय शांत आहे, कुठेही गडबड गोंधळ नाही आहे. अरे हा असा काय करतोय, तो तसं काय करतोय, याच्यात नाही. नाही जर त्यांना आवडत असेल तर ते सांगतात, प्रणव असं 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 असं, आणि अतिशय शांतपणे. कुठेही असं नाही आहे की अरे मी दिग्दर्शक आहे, मला तसं ट्रीट करा, अजिबात नाही. आत्ताही तुम्ही मुहूर्ताच्या वेळेला बघितलं, ते बाजूला होते, ते शांत होते आणि त्यांना काय करायचं हे ते ह्या बाबतीत ते फोकस होते. सो अशा दिग्दर्शकाबरोबर काम करायला नेहमीच मजा येते आणि जिलबीनंतर पुन्हा एकदा मी त्यांच्यावर काम करतोय. सो मला असं वाटतं की ती जिलबी गोड झाली असावी, त्याच्यामुळेच हा पुन्हा एकदा एक गोड क्षण माझ्या आयुष्यामध्ये आला असावा.
नक्कीच. पण टॅगलाईन आहे या चित्रपटाची, प्रवास ओढीचा विठ्ठलाच्या गोडीचा. किती जवळचा आहे हे आणि वारीचे काही अनुभव आहेत का?
वारीला ना मी खऱ्या अर्थाने गेलो नाहीये, पण मला एकदा जायचं आहे. ह्या वर्षी जाता जाताच जस्ट जस्ट मिस झाली आहे ती काही कारणांमुळे. पण एक वर्ष तरी असं येईल की ज्या वेळेला मी ती वारी मी संपूर्ण वारी, मी तो प्रवास मी तो करीन. आणि वारी हा प्रवास मी खरं सांगतो की आयुष्य बदलणारा असतो. मी अनेक लोकं पाहिलेली आहेत, ज्या लोकांकडे आपण पाहिलं तर ते अगदी निस्वार्थी भावनेनं विठ्ठलाला फक्त भेटायला चाललेले असतात. खिशात काही नसतं, परंतु मनामध्ये भाव म्हणाल तर तो एखाद्या खूप मोठ्या श्रीमंत माणसापेक्षाही मोठा असतो. आणि विठ्ठलावरचं प्रेम, मला असं वाटतं ह्या गोष्टींना घेऊन ते प्रवास करत असतात. आणि असा प्रवास करायला आपल्यालाही आयुष्यात मिळावं, मला असं वाटतं की हीच प्रार्थना मी व्यक्त करतो की ज्याच्यामध्ये कुठलेही प्रेशर नसेल, पैसे खिशात किती आहेत हे विचारणारं कोणी नसेल, पण प्रवास आपल्या विठ्ठलाच्या भेटीचा सुरू आहे आणि आपल्याला त्यातून आनंद मिळतोय. मला असं वाटतं असा प्रवास आपल्या आयुष्यात सुद्धा सुद्धा घडावा, एवढंच मला वाटतं.
नक्कीच या वारीच्या निमित्ताने तुला खऱ्या आयुष्यात देखील वारीला जायला नक्कीच मिळेल आणि thank you so much आणि ऑल the very best तुझ्या या प्रवासात.
Thank you, thank you. Ramakrishna Hari. <chuckles>
Ramakrishna Hari.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.